रुग्णालयाची इमारत आणि परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी रुग्णालय प्रशासनाची गांधीगिरी, प्रवेशद्वारावरच तपासणी करून केली कचरा टाकण्याची सोय. रुग्णालय म्हटलं की कुणीही कुठेही थुंकून मोकळं होतं आणि ते जर सरकारी रुग्णालय असेल तर विचारूच नका. परंतु जालना येथील जिल्हा महिला व बाल रुग्णालयात आता याच पिचकारी बहाद्दर आणि कचरा सम्राटांना आवर घालण्यासाठी रुग्णालय प्रशासनाने एक नामी शक्कल लढविली असून गांधीगिरी करत आज गुरुवार दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून या रुग्णालयात प्रवेश करणाऱ्यांना अंमली पदार्थ इमारतीत घेऊन जाण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. कचरा आणि अंमली पदार्थ टाकण्यासाठी रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावरच सोय करण्यात आली आहे. त्यामुळे रुग्णालयात प्रवेश करणाऱ्या प्रत्येकाला इच्छा नसतानाही त्यांचे अंमली पदार्थ प्रवेशद्वारावरच सोडावे लागत आहेत. त्यासाठी दोन सुरक्षा रक्षक देखील तैनात करण्यात आलेत. या रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्राची यांनी रुग्णालय स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी कडक पावले उचलली असून रुग्णालयाच्या कार्यालयीन कामकाजात देखील पारदर्शकता निर्माण केली आहे. कोणत्याही वेळेत येणाऱ्या डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना नियमित आणि विहित वेळेतच रुग्णालयात हजर राहण्याच्या सक्त सूचना यावेळी देण्यात आल्यात. त्यामुळे रुग्णांना वेळेत आणि योग्य उपचार देखील मिळत आहेत. पार्किंग, कर्मचाऱ्यांची वेळ, स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची सोय यासह सर्वच बाबीवर वैद्यकीय अधीक्षक यांनी लक्ष घातलं असून रुग्णांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता डॉक्टर प्राची यांनी घेतली आहे.